मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचं महत्त्वाचं आणि ज्यामध्ये जास्त टास्क असतात ते काम म्हणजे स्वयंपाक. आणि त्यामध्ये रोजचा रोज आपल्याला बनवावा लागतो तो भात. मग तुम्ही तो कसाही बनवा, साधा बनवा किंवा मसाले भात बनवा, पण भात हा आपल्या जेवणामध्ये असतोच असतो. तर तोच भात बनवताना आपण कोणती काळजी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जेणेकरून आपला भात एकदम मऊसूत आणि स्वादिष्ट बनेल. अशी पद्धत आपण आज बघणार आहे. छोट्या छोट्याच गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचा आणि त्यानंतर दोन पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून काय होतं तर त्याच्यावर जी पावडर असते बघा ती निघून जाण्यास मदत होते आणि आपला भात चांगला शिजला जातो. आता माझा हा तांदूळ आहे तो इंद्रायणी तांदूळ आहे आणि कधीही तांदळाच्या वर दीड पेर एवढं पाणी आलं पाहिजे, म्हणजे आपला भात चांगला शिजतो. हे प्रमाण मी लहान असल्यापासून, मी ज्यावेळी नवीन स्वयंपाक शिकत होते त्यावेळी माझ्या आईनेच मला सांगितलेलं आहे. असं दीड पेर तांदळाच्या वर पाणी आले की बरोबर भाताला पाण्याचं प्रमाण होतं. त्यानंतर जे आपण भातामध्ये मीठ घालतो ते मीठ घातल्यानंतर पूर्ण असं ढवळून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे तर एक दहा ते पंधरा मिनटं तो तांदूळ आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे. कधीही तांदूळ धुतल्या धुतल्या किंवा मीठ घातल्या घातल्या लगेच आपण गॅसवर चढवायचा नाही. एक दहा ते पंधरा मिनटं तो तांदूळ तसाच भिजून द्यायचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, भिजलेल्या तांदळाचा भात किती छान होतो. आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर मग आपण गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि ज्यावेळी आपल्या भाताला एकदम दणकून उकळी येईल त्यावेळी मग काय करायचं आहे तर गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपण बाकीचा भात शिजून द्यायचा आहे. आणि त्याच्यावर काय करायचं आहे तर पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे पातेल्यात आतल्यात वाफ तयार होते आणि भात एकदम मऊसूत आणि छान असा फुलून येतो आणि पाण्याचं प्रमाण पण मग जास्त लागत नाही आणि जास्त पाणी न घातल्यामुळे भातसुद्धा चवीला खूप चांगला लागतो. आणि असा मऊसूत भात आणि वरण जर झालं, वरण असं एकदम दरदरीत पाहिजे, पातळ वरण नको. मूग डाळीचं वरण झालं तर काय विचारायलाच नको, अगदी आजारी माणूससुद्धा उठून नाचायला लागेल. अशा छोट्या छोट्या टिप वापरून मैत्रिणींनो भात करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला भात कसा वाटला ते.